मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पावसाचा तडाखा सुरू आहे. मुंबईत ठिकठिकाणी सखल भागांमध्ये पाणी साचल्याचं चित्र दिसून आलंय. कुर्ल्यातील क्रांतीनगर परिसरात मिठी नदीने धोक्याची पातळी ओलांडल्यानं धोका वाढलाय. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार दिलीप लांडे व पालिका प्रशासनासह मिठी नदीची पाहणी केली. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून क्रांतीनगरमधील धोक्याच्या पातळीतील नागरिकांना स्थलांतरित करून मगन नथुराम मार्ग शाळा, सोनापूर लेन आणि बैल बाजार येथे हलवण्यात आले. दरम्यान आमदार दिलीप लांडे यांनी या रहिवाशांना आवश्यक वस्तूंचे वाटप केले. क्रांतीनगरमध्ये दरवर्षी अशा प्रकारची समस्या होत असल्यानं नागरिकांना सुरक्षित घरे मिळावीत म्हणून तीन हजार घरे एच डी आय एलमध्ये मिळवून दिल्याचे लांडे यांनी सांगितले. याच वर्षी उर्वरित सर्वांना घरे देऊन ही वसाहत पूर्णपणे स्थलांतरित केली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
हा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासूनचा आहे आणि संपूर्ण मुंबई शहरात असेल, महाराष्ट्र असेल, देशाने पण पाहिलेलं आहे की यांच्या घरावर पाणी जात असतं. ते अशी लहान लहान मुलं त्यांचे जीव धोक्यात असतात आणि म्हणून गेल्या अनेक वर्ष त्यांच्या हक्काच्या घरासाठी लढा देत आहे. आत्तापर्यंत तीन हजार एकशे वीस लोकांना घरं मिळालेली आहेत. उर्वरित क्रांतीनगरचे जे दोनशे अडीचशे घरं आहेत आणि संदेशनगरचे अठराशे घरं आहेत, या लोकांना तातडीने घरं मिळावेत असे आत्ता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे मी माहिती केली, त्यांना माहिती त्या पद्धतीने दिली आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांच्याकडे तातडीने मागणी करून त्यांच्या हक्काची घरं हे प्रीमियर कॉलनीमध्ये एच डी एलमध्ये त्यांना मिळावेत असा प्रश्न त्यांच्यासमोर ठेवलेला आहे. तो तातडीने पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा यांच्या भावना आता आदरणीय उपमुख्यमंत्र्यांनी पाहिलेला आहे, त्यामुळे लवकरात लवकर यांना यांची घरं मिळावेत या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहे, करत राहील. तत्पूर्वी आत्ता पावसात त्यांच्या घरात पाणी घुसल्यामुळे या ठिकाणी महानगरपालिकेच्या शाळेमध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने, महानगरपालिकेच्या वतीने हे व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी पा पाहणी केल्यानंतर या लोकांना त्यांची व्यवस्था, त्यांची जेवणाची व्यवस्था किंवा त्यांना जे भिजलेले कपडे आहेत तात्पुरते त्यांना कपडे देण्यात यावे असं एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश होता. त्यांच्यातर्फे या ठिकाणी महिलांना साडी असेल, नाईट ग्राउंड असेल, अशा पद्धतीचे कपडा वाटप या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर पुरुषांना त्या ठिकाणी शर्ट वाटप दे- दिलेलं आहे आणि एक ब्लँकेट पण त्याच्याबरोबर दिलेलं आहे की या थंडीमध्ये बसताना त्यांच्या अंगावरती एक ऊब येण्यासाठी एक ब्लँकेट असावं म्हणून ब्लँकेट पण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. अशी सुविधा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या तर्फे करण्यात आलेली आहे.